नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये परत आपले स्वागत आहे. बघा, आजची महत्त्वाची बातमी काय आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणीस कामे करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या मानधनात वाढ झालेली आहे आणि किती झालेली आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा आणि समोरील घंटी वाजवायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, एक निवडणुकीचे कामे करणाऱ्या अधिकाऱ्यांना एकूण किती रक्कम मिळणार आहे. तर सर्वप्रथम पोलिंग ऑफिसर म्हणजे मतदान केंद्राध्यक्ष जो राहतो त्याला बघा रेंटल चार्ज फॉर लॅपटॉपचा खर्च काही नाही आहे. त्याला टोटल अमाऊंट फॉर ट्रेनिंग म्हणजे ट्रेनिंगचे जे वर्ग केले त्याला एकूण त्याला एक हजार पन्नास रुपये मिळतील. नंतर प्री पोलिंग डे म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशीचे तीनशे पन्नास रुपये आणि पोलिंग डे मतदानाच्या दिवसचे तीनशे पन्नास रुपये आणि जेवणाचा जो खर्च येईल तो दोन टाईम दोन दिवसाचा असा तीनशे रुपये असे एकूण दोन हजार पन्नास रुपये टोटल मतदान केंद्राध्यक्ष यांना मिळणार आहे. नंतर पोलिंग ऑफिसर वन म्हणजे जो मतदान अधिकारी क्रमांक एक याला रेंटल चार्ज फॉर लॅपटॉप म्हणजे ते काही नाही आहे, त्याला ट्रेनिंगचा खर्च मिळेल सातशे पन्नास रुपये. प्री पोलिंग डे म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशीचे दोनशे पन्नास आणि मतदानाच्या दिवशी दोनशे पन्नास आणि जेवणाच्या पॅकिंगचे दीडशे दीडशे तीनशे रुपये असे एकूण एक हजार पाचशे पन्नास रुपये मतदान अधिकारी क्रमांक एकला मिळतील. आणि polling officer two and three म्हणजे मतदान अधिकारी क्रमांक क्रमांक दोन आणि तीन याला टोटल अमाऊंट ट्रेनिंगचे राहतील पाचशे रुपये. प्री पोलिंग डे म्हणजे मतदानाच्या दिवशीचे दिवशीचे आदल्या दिवशी दोनशे पन्नास आणि मतदानाच्या दिवशीचे दोनशे पन्नास आणि जेवणाच्या पॅकेजचे तीनशे रुपये असे एकूण एक हजार तीनशे रुपये म्हणजे तेराशे रुपये मतदान अधिकारी क्रमांक दोन आणि तीन याला मिळतील. आणि student polling officer for webcasting जे राहतील विद्यार्थी त्यांना रेंटल चार्ज फॉर लॅपटॉपचे पाचशे रुपये, टोटल अमाऊंट फॉर ट्रेनिंगचे दोनशे पन्नास, प्री पोलिंग डेचे दोनशे पन्नास, पोलिंग डेचे दोनशे पन्नास आणि जेवणाचे तीनशे असे एकूण एक हजार पाचशे पन्नास रुपये मिळतील. आणि व्हॉलेंटियर जे राहतील त्यांना टोटल रू दीडशे रुपये आदल्या दिवशीचे, दीडशे रुपये मतदाना दिवशीचे, तीनशे रुपये जेवणाचे असे सहाशे रुपये. आणि M T S deployed polling station त्यांना सहाशे रुपये आणि मायक्रो ऑब्झर्वर त्यांना पंधराशे रुपये असा एकूण मतदानाचे मानधन आहे. ते मानधनात निश्चितच वाढ झालेली आहे मागील दोन हजार चौदाच्या तुलनेने विचार केला तर, आणि त्यामुळे निश्चितच आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि सर्व मतदान अधिकारी क्रमांक एक दोन तीन आणि प्रेसाइडिंग ऑफिसरला मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि व्हिडिओ हा नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.